तर मित्रांनो, आपले आठ लागलेले आहेत. जिद्द मनाची नाद आजचा लावले बरं का. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडी दोन हजार पंचवीस. तर आताची सुरुवात झालेली आहे. आता पहिला आपण इकडं हंडी लावू आणि ह्याच्यानंतर आपण पुढं काय आहे, भरपूर हंड्या करायच्या आहेत, तिथं जाणारच आहे. आत्ताच दिवस उगवला आणि इकडं बघू शकता तुम्ही आपला जे के फिटनेसचा जगुदा आणि आपला मित्र दिनेश आज आपल्या सोबत आहे. ही आपली सोबतची टीम असणार आहे. आणि इकडे पाठीमागं बघू शकता, चार थर लावून आपण जागेवर सलामी दिलेली आहे. आता जाऊया पुढे आपण. आणि इकडे बघा सर्व रेडी आहेत आणि हंडी आहे. ही हंडी आता फोडायची आहे. आता हंडी फोडणार आहे आपली छोटी हंडी. इकडे पाठीमागं बघू शकता सर्व एकदम तयारीत आहेत. मोठा गोविंद आहे. तर ही हंडी फोडलेली आहे मित्रांनो. आता आपलं प्रस्थान होईल इकडून पुढे. चला तर भेटूया पुढे आपण. बघू शकता आपला छोटा गोविंदा आणि त्याचा पप्पा आहे.
बाय कर, आय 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 कर.
तो बोट बोट करून दाखव, बोट करून दाखव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 बघ.
बोट कर, करून दाखव, तू कर ना, तू कर ना आता. ये, ये, ये,
नाही नाही, रडायला लागला तो, जाऊ दे. चला आता इथून निघालो. आता आपण पहिला कुठं जाणार आहे जगुदा? पहिला कुठं जाणार आहे आपण? हो, हे आता कुठं जायचं आहे पहिला आपल्या भाई?
गावदेवी मंदिरावर.
तर चला आता तिकडेच भेटूया डायरेक्ट. तर मित्रांनो निघालोय आता आपण पुढे आणि खूप मजा येणार आहे आज दिवसभर. आणि पहिली गोष्ट तर म्हणजे आपण आठ थर लावणार आहे, त्यामुळे एकदम स्ट्रॉंग व्हिडिओ होणार आहे. आणि आता आपण पुढे एक हंडी गावातलीच तिकडे जाणार आहे. ते पाठी बघू शकता सर्व येत आहेत गाड्या आपल्या. आणि इकडं सर्वांनी कंटिन्यू बघा आपली व्हिडिओ. भरपूर दिवसानंतर आपण ब्लॉग करतोय आणि सर्व अर्धीवर चालायचे त्यांना आपण गाडीवर आहे. जगुदा आहे आपला, गाडी चालवतोय. रस्ता एकदम इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे जरा असती गाडी घ्यायला लागेल. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, भरपूर मजा येणार आहे. अजून तर आपल्याला भरपूर ठिकाणी जायचं. इथं सुरुवात झाली, आता गावदेवी मंदिरावर आलोय आपण.
गावदेवी मंदिर.
तर आपण आलोय आता मंदिरामध्ये. आता इथं दर्शन वगैरे करून इथं थर लावणार आहे, त्याच्यानंतर पुढे जाणार आहे. जय. तर मित्रांनो आता इकडं चार थर लावणार आहेत. तर मित्रांनो आता आपण हनुमान मंदिरावर आहे आणि इकडे लावणार आहे किती चार थर, कारण की इथं जागा कमी आहे, त्यामुळे आता थर लावणार आहे इकडं. सर्व गोविंदा रेडी, मेन गोविंदा आपला जगुदा. तर इकडे बघू शकता सर्व फुल एक्साइटमेंट. हे चढलेलं आहे चार थर. आता तर इथून निघालेलो आहे आपण, आता सर्व निघालेत. आणि इकडे बघू शकता आपले सर्व पार्टनर आहेत. हे मेन आपले तिरीमध्ये आहेत. आता आपण कुठं कुठं थर लावायचे
आता आपल्याला विठ्ठल रखमाईवर जायचं आहे आणि बस स्टॉपवर, मेन तर बस स्टॉपवर.
आणि आणि मेन तर आपण कुठं लावणार आहे आपण? तर आपण सर्वांनी कंटिन्यू राहा. आणि बघू शकता इकडे जोश कशा आहे,
हाऊस जोश.
चला भेटूया पुढे. तर आता आपण कुठल्या मंदिरावर आहे? आता विठ्ठल रखुमाई मंदिरावर आहे. इथं किती थर लावणार आहे आपण? आठ. आणि इकडे बघू शकता आपले जुने फिल्डर सर्व भेटलेले आहेत. शरददा आहे पाटी, तो दादा आहे. मजा आहे आज, मजा आहे एकदम. आता थर लावायची तिथं, मग इथून आपण डायरेक्ट बाहेर निघणार गावाच्या आणि मग तिथं सर्व थर लावू. चला तर भेटूया पुढे.
सात लावून काय सगळे सात लावतात, लहान लहान पोरं आता सात लावायला लागलेत. आता आठ लावायचे ना, आठ लावायचे का नाही ते आपल्यावर आहे आता. ठीक आहे भाई, जागा पण आहे, क्रेन पण आहे, आपले का लागत नाही पोरं.
आपले आठ लागलेले आहेत.
वसारगावचे अभिषेक व गिरीश मडवी यांच्याकडे दीड हजार रुपये. भाऊ, खूप सारी बक्षीस तुमच्याला आले आणि
इकडे बघू शकता, दम तर भरपूर लागला, एक नंबर काम झाला.
मंडळाचाही मंडळातर्फे तुमचे खूप आभार आहे.
यो बघा भाई आपला माकला एकदम.
आज तुम्ही जे करून दाखवलं, जी जिद्द, जी मेहनत तुम्ही केलेली होती आतापर्यंत, त्या मेहनतीचं फल तुम्हाला भेटलं आहे. आणि आमचे सहकारी महेश म्हात्रे आणि सर्व गावठी गोंधळ पथकाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. आणि एक आता डान्स होणार आहे, कृपया डीजे होऊन जाऊ द्या आता. आई गावदेवी माते की. हॅलो हॅलो, गावठी गोंधळ पथक भाल आणि सर्व मलंगगडची मुलं या पथकामध्ये आहेत.
तर मित्रांनो भालगावात आपण आठ थर लावलेत आणि आता जेवणाची वेळ झाली. इकडे बघू शकता तुम्ही, तर चाललो भाकरी जेवण आहे, पाण्याची सोय आहे फुल एकदम पद्धतशीर. इकडे पाणीवाला आहे आणि इकडे लाईन लागली जेवाला, ही लागली लाईन जेवाला. ए आता आठ लावलेत, आठ लावले, आता काय बोलाल? ए तर चला आता जेवणाची वेळ झाली, इकडे जेवण आहे आणि मग डायरेक्ट लाईनीत लाईन लागले दुसरी.
दोन लाईन आहे ना ना आता ओल्ला ते सगळा. इथं आपण तिघ एवढीच पब्लिक आहे जेवायला. भाजी भाकर तर मस्त जेवू आणि भेटू डायरेक्ट पुढं अंडीला. या आता कुठं जायचं आपल्याला? आता चक्की नाक्यावर इथं बघू गर्दी लागली जेवायची. भेटू जेवून.
आपणा समोर सुंदर असं सात थरांचं जी सलामी आहे ती देण्याचा प्रयत्न आई गावदेवी गोविंदा पथक करतंय आणि या क्षणाचे जे साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांसमोर आपण हा सन्माननीय आमदार सुलभाताई गायकवाड, तकदीर शेठ काळन या सर्वांच्या समक्ष साक्षीने हा थरार आपण अनुभवतोय. सुंदर असं थरांचा हा नियोजनबद्ध
महाराष्ट्र सेना व भालगाव तालुक्यातून दहीकाला उत्सव दोन हजार पंचवीस आणि सुंदर अशी सात थरांची सलामी आई गावदेवी गोविंदा भाल सज्ज होत आहे.
सुंदर अशी सात थरांची सलामी या ठिकाणी
भालगाव तालुक्यात दहीकाला उत्सव दोन हजार पंचवीस गेल्या एकोणीस वर्षापासून हा उत्सव साजरा करतो आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटात आणि कोणताही गालबोट न लागता साजरा होतो. मित्रांनो, अनेक वर्ष हा उत्सव साजरा करताना आम्हाला अनेक अनुभवले आणि या अनुभवातून आम्ही खूप काही शिकलो आणि या दहीहंडी आज आम्ही या उंचीवर नेऊन ठेवली आहे. आणि प्रथम या वर्षी आठ थर या आमच्या मंचावर लागले. असती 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 अजून खूप हंडे फोडायचे आपल्याला. थोडा खाली घे.
आई गोविंद गावदेवी गोविंदा पथक यांनी
होय डीजे.
नऊ करून हा सलामी दिलेली होती.
तर मित्रांनो, हे बघा, ही पहिली आपली ट्रॉफी आलेली आहे. ये इकडे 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 बघा वाटक्यात. ही पहिली ट्रॉफी आलेली आहे. एक नंबर कडक मध्ये. ओ अजून वरडा वरडा अजून वरडा. तर मित्रांनो, आपला मित्र आलाय सागर आपल्याला भेटायला आणि हा आपले सर्व गोविंदा पथकाची पोरं आहेत. आता इथं किती लावायचे आपल्याला? आता इकडं पण सात थर लावणार आहे आम्ही. आणि इकडे बघू शकता फुल पब्लिक, अंडी विंडी पार्टी आहे आणि मजा तर भरपूरच येईल. चला कंटिन्यू राहा. तर आता आपण तिकडे बालवर आठ लावले आणि आता आपण आलो शंभर फुटीवर आणि इथं आपली सर्व गँग आहे. तर आता आणि आपल्याला आता किती थर लावायचे?
सात लावायचे होते, पण सातची काही रिस्क घ्यायची नाही. इथे इथे आपण सात लावणार आहोत, कारण इथे रोड पण आहे, रोड पर जरा हे होतो, त्याच्यामुळे सहा लावायचे आहेत आपल्याला इथे.
ठीक आहे, चला एकदा आवाज देऊया मग. जय. तर मित्रांनो, आपण निघालोय आता कल्याण बायपासला दुर्गाडीला. आता इकडे तर काय थर आपण लावले नाही, आता पुढे जाऊ, पुढे लावायचे आता थर. आणि आता आपण रस्त्यात आहे, तीन चार वाजलेत आता. अजून भरपूर ठिकाणी आपल्याला जायचं आहे, कारण की मोठ्या मोठ्या अंड्या त्या संध्याकाळीच असतात, त्यामुळं काय दुपारी आपल्याला छोट्या छोट्या अंड्या कव्हर करायला लागतात. तर चला भेटूया. आणि जर आपला व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि लवकरच आता आपण शर्तींच्या पण व्हिडिओ परत चालू करणार आहे. सध्या आपण स्टॉप घेतलेला थोडा. आता अंडीचा ब्लॉग आला का पुढे आपल्या मुलाखती बी आणि कंटिन्युअसली तुम्हाला व्हिडिओ भेटेल, त्यामुळं चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढे हंडीला.
प्रमुख त्यांनाही मी विनंती करतो, आपणही पुढे यायचं.
आई भालदेवी, आई भालदेवी गोविंदा पथक भाल. उत्कृष्ट नियोजनबद्ध पद्धतीने
सर्वांनी हात वरती करायला प्लीज.
बघा,
विकीबद्दल जाधव साहेबांचा सन्मान सर्वांनी केला जातो.
त्यांच्या सेफ्टीसाठी.
तदनंतर आपण शुभ सन्मान करूया. जिल्हा प्रमुख शिवसेना सन्माननीय मनोजजी गंगे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी साहेबांना विनंती करतो, आपण पुढे यायचं. शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय मनोजजी गंगे साहेबांचा आपण शुभ सन्मान सर्वांनी करीत आहोत.
आणि सहाव्या थराचा गोविंदा एकाचा आधार घेऊन वरती जातो. पाच यशस्वी चढाई, सहाव्या थराचा गोविंदा. थरांची यशस्वी चढाई, सातव्या थराचा गोविंदा आणि आठव्या थराची सलामी. बघूया, उत्कृष्ट सलामी, आठव्या थराची सलामी.
मस्त, एक नंबर.
भिवंडी बायपासवर आठ लावलेत कडक, काम पण झालाय कडक. आता पुढं परत जाऊन आठ लावायचे. जगुदा काय म्हणतो, दोनदा आठ लावले आपण.
हो ना भाई.
माझ्या आली दोनदा आठ लावलेत, अजून पुढं आठच लावायचे. आठ शिवाय ऐकायचंच नाही, फुल मोठा मोठा. आता जाऊ पुढं, डायरेक्ट भेटू पुढे. तर मित्रांनो आता आपण दोन टाइम आठ लावून झालेत आणि आता परत तिसऱ्यांदा आठ लावणार आहे.
या ठिकाणी महिलांचे सत्कार करूया आपण. मी सन्माननीय जिल्हा परिषदेच्या प्रदेश अध्यक्षा सौभाग्यवती प्रियंका जैन स्वरूपाने विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते सर्व महिला सदस्यांचं आपण सन्मान करायचं आहे.
आणि इथं सर्व आपली पब्लिक. आता किती लावायचे? बघू ट्राय इथं कसं असेल तसं हंडी भेटत असेल तर आठ लावू, नाही तर सातच लावू. आणि इकडे बघू शकता सर्व पोरं आहेत आपले, एकदम पद्धतशीर आता आहेत समोर.
उज्ज्वला सदानंद पाटील
सपोर्ट करा यांना, सपोर्ट करा. टी शर्ट वाल्यांना सपोर्ट करा.
चला तर भेटूया थर लावताना डायरेक्ट. आणि आपला मेन भैया एक नंबर, किती पण पाय द्या, पाच पाय द्या, एक दोन कांद्या.
शाबास शाबास, सावकाश बसा.
महिला मंडळ.
तर मित्रांनो आता झाले रात्र आणि पावसाने घातलाय कोळंबा, एकदम थंडावला सगळ्यांना. आणि आता आम्ही बहुतेक ठिकाणी बहुतेक ठिकाणी आम्ही आठ लावलं, काही ठिकाणी सात लावलं. आणि इथं आता आम्ही आलोय आपल्या परत आहे त्या ठिकाणी. आणि आता व्हिडिओला एंड करतोय. नेक्स्ट टाइम आपण भेटू डायरेक्ट आपल्या शर्तींच्या व्लॉगमध्ये. तर चला बाय बाय. एकदा आवाज द्या, जय.